नमस्कार, मी श्रद्धा. माझ्या या किचनमध्ये मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. सिंधी लोकांचं जेवण आहे तर एकदम चविष्ट आणि रुचकर असतं. तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी करत असतात. त्या रेसिपीमधलीच एक रेसिपी आपली आहे सिंधी कढी. सिंधी लोकांचं जेवण हे उत्तम प्रतीचं असतं आणि चवीलाही खूप छान असतं. आपण ज्या पद्धतीने जेवण बनवतो त्या पद्धतीपेक्षा त्यांचे जेवण थोडेसे वेगळे असते, कारण त्यांच्या जेवणामध्ये मसाल्याचं प्रमाण कमी असतं आणि धणेपूड, जिरेपूड आणि बाकीचे जे सुके मसाले असतात त्या मसाल्यांचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे साहजिकच त्यांच्या भाजीचे बाकीच्या जेवणाची चव एकदम वेगळी असते. त्या पद्धतीने आपण हा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच आपण ही बनवणार आहोत सिंधी कढी. चला तर बघूया आपला हा पूर्ण व्हिडिओ. इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे आणि अर्धा चमचा असं अडीच चमचे मी तूप टाकले. आता हे तूप चांगलं आपलं वितळलं किंवा गरम झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा राई. ही राई चांगली आपल्याला तडतडली पाहिजे. राई आपली चांगली तडतडणार आहे. आपली राई चांगली तडतडली आहे. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत एक चमचा जिरे. काही जण याच्यामध्ये म्हणजे जनरली सगळीकडे मेथीचे दाणे टाकले जातात, पण मला मेथीचे दाणे आवडत नाही म्हणून मी मेथीचे दाणे स्किप केले. तर त्यानंतर आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. हळद टाकल्यावर आपण जो अद्रक बारीक करून घेतलाय ते टाकलं आणि बारीक चिरलेला लसूण हे आपण चांगलं थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी बेसन पीठ. हे बेसन पीठ आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. त्याचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. सिंधी लोकचे जे जेवण असतं ते जेवण अतिशय उत्तम असतं, चवीलाही खूप छान असतं आणि त्यांची करण्याची पद्धत पण वेगळी असते. तर आपण ज्याप्रमाणे साधारण मसाले वापरतो तर त्यांच्या भाज्यांमध्ये किंवा त्यांच्या बाकीच्या जेवणामध्ये धण्याची पूड, जिऱ्याची पूड याचं प्रमाण खूप असतं. तर आता बघू शकता आपलं थोडंसं हे जे चण्याचं पीठ आहे ते थोडंसं भाजून झालं आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडी मिरची पावडर. मला मिरची पावडर आवडते, म्हणजे तिखट मला खायला खूप आवडतं, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण जास्त ठेवणार आहे. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत त्यामध्ये जिरे पावडर.
आणि हे पण परत आपण एकदा छानपैकी परतून घेणार. गॅसचा फ्लेम आपल्याला छोटा ठेवायचा आहे, कारण आपण जे डाळीचं पीठ आहे ते डाळीचं पीठ खाली लागू शकतं. आपण जे चण्याचं पीठ, मिरची पावडर, धने, जिरे पावडर हे सगळं टाकलं होतं ते छानपैकी आपण परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकायचं आणि ते व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, की जेणेकरून आपली कढी कढी जी आहे तर ती छान एकजीव होईल. आणि हे ह्या कढीमध्ये साधारण दह्याचा वापर नसतो, तरीही त्याला कढी म्हणलं जातं, पण त्याची जी चव असते ती चव मस्त, चव मात्र अफलातून असते, कारण आपण हे पदार्थ जास्त कधी खात नाही आणि सिंधी लोकांचं हे नेहमीचं खाणं असतं. तर आता मी हे याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थितपैकी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचं आहे ही टोमॅटोची प्युरी. ही टोमॅटोची प्युरी घेऊन आपल्याला चांगलं एकजीव करायचं. थोडंसं पाहिजे तर तुम्हाला अजून तूप टाकलं तरी चालू शकतं, कारण याला जो तुपाचा जो फ्लेवर असतो तो फ्लेवर खूप छान लागतो. आता ह्या सिंधी कढीमध्ये आपल्याला आवडणाऱ्या भाज्या जरी टाकल्या तरी चालतात. जनरली या कढीमध्ये वांग, नंतर शेवग्याची शेंग, भेंडी, गवारची शेंग आणि तुम्हाला अजून ज्या भाज्या आवडणाऱ्या असतील त्या भाज्याही तुम्ही टाकू शकतात. पण जनरली याच्यामध्ये ह्या कढीमध्ये फक्त भेंडी, गवार आणि शेवग्याची शेंग एवढंच टाकून ही सिंधी कढी बनवली जाते. आता ही कढी आपण आता हे सगळं आपलं मिक्स झालं आहे. आता आपल्याला यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी हा चिंचेचा असा कोळ करून ठेवला आहे, हे पण टाकून घ्यायचं आहे. मस्त ही कढी आपल्याला आंबट गोड लागणार आहे आणि चिंचेचा कोळ टाकला त्यामुळे म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये थोडासा गुळाचा वापरही करावा लागणार आहे, तर ते तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. पण थोडंसं जर गूळ टाकला तर गोड आंबट चव एकदम सुंदर लागते की आपण एक प्रकारे कढी. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये चिंचेचं कोळ जर टाकायचं नसेल तर त्यामध्ये तुम्ही दोन तीन चमचे दह्याचं मिश्रणही टाकू शकता, की जेणेकरून आपली ही जी कढी आहे त्या कढीला आपल्या आपण जी नेहमी कढी खातो त्याचं लुक येईल. आता हे सगळं आपण टाकून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
आणि हे मिश्रण आपण थोडंसं व्यवस्थित एक उकळी येईपर्यंत ठेवायचं. आता ह्यामध्ये मी ही भेंडी अशी अर्धी चिरून घेतली. नंतर हे गवारीच्या शेंगा आहेत तर या पद्धतीनेच अशा मोठे मोठे तुकडे केले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये हे टाकणार आणि त्याचप्रमाणे शेवग्याची शेंग ही चांगली साल काढून असे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले. आता हे ह्यामध्ये मी मिक्स केलं आणि चांगलं हे शिजेपर्यंत आपल्याला उकळी येऊ द्यायची. प्रथमच आपण याच्यामध्ये पाणी जास्त टाकून घ्यायचंय, कारण जर नंतर पाणी जास्त टाकलं तर त्याची थोडीफार चव इकडे तिकडे होऊ शकते. म्हणून सुरुवातीलाच आपण हे पाणी जास्त टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून नंतर आपल्याला त्या कढीची जी चव आहे ती चव बदलणार नाही. आता आपल्याला असं वाटेल की आपण याच्यामध्ये भेंडी टाकली तर ही भेंडी टाकल्यामुळे आपली जी कढी आहे ती कढी चिकट होईल, पण तसं काही होत नाही आणि आपली कढी एकदम सुंदर लागते. आता ही कढी आपल्याला साधारण दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा इथपर्यंत आपण याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. आता आपली ही सिंधी कढी खाण्यासाठी एकदम रेडी झाली आहे. त्यामध्ये ते वरतून छानपैकी मी कोथिंबीर टाकली. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. कढीचा रंग आपला जो आपण नेहमीची कढी करतो त्या कढीचा रंग थोडासा पिवळसर असतो, पण आपण यामध्ये काय केलंय की जे बेसन पीठ होतं ते बेसन पीठ भाजून घेतलं आहे, त्यामध्ये मसाले टाकले आहेत, त्यामुळे आपल्या कढीचा रंग थोडा लालसर झाला आहे, पण चवीला एकदम सुंदर आहे. तर आपल्याला ही कढी ही कढी खाण्यासाठी एकदम रेडी झाली आहे. तर ही कढी साधारण भात, चपाती किंवा जनरली सिंधी लोक सिंधी लोक बुंदीबरोबर ही कढी खातात. तर आपणही तसं ट्राय करू शकतो. तर बघा तुम्ही ट्राय करून तुम्हाला आवडते का?